नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चिंचाळे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच पित्रे लाईव्ह या चॅनलवरती काढत आहेत. थोडी लाईट गेली होती, परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा सुरळीत आता मित्रांनो लाईव्ह लॉट काढत आहेत. आणि मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपल्याला दिसणार का? तर मित्रांनो, या उद्याच्या मैदानात बकासुर आपल्याला 100% दिसणार आहे. आणि पायऱ्याबद्दल अद्याप अपडेट नाही, परंतु बकासूरचा गट किती हे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे आणि घोटच्या सर्जाचा गटसुद्धा व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका घोटचा सर्जा दिसणार आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6वरती. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6वरती. गट क्रमांक 22 तास क्रमांक 6वरूनच मित्रांनो मला वाटते लवकरात लवकर बकासूर आपला पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.